संपूर्ण शहराची अवस्था मोहिंजोदरो हरप्पासारखी झालेली आहे. संपूर्ण शहर खोदून टाकलेलं आहे. वन साईड अशोक चव्हाण साहेब आल्यामुळं होणार होतं. त्याच्यासाठी आता बी जे पीला थोडी मेहनत करावी लागेल, खास करून ग्रामीण भागामध्ये. म्हणजे वाटते तेवढी सोपी निवडणूक दोघांनाही नाही आहे आणि ओव्हरऑल काही नाराजी असू शकते, चव्हाण साहेबासोबत नाराजी असू शकते काही कार्यकर्त्यांची.
लोकसभेच्या कव्हरेजनिमित्त मी सध्या नांदेड शहरामध्ये आहे. नांदेड लोकसभे चं एकूण रा राजकीय वातावरण कसं आहे हे मी या ठिकाणी पाहतोय, परंतु नांदेड शहरामधली परिस्थिती कशी आहे, शहराचा विकास कसा आहे, या संदर्भामध्ये आपल्याला माहिती देण्यासाठी नांदेड शहर विकास समितीचे सदस्य आहेत उमाकांत जोशी सर, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
नांदेडच्या शहराचे काय प्रश्न आहेत आणि या लोकसभा निवडणुकीनिमित्त ते किती महत्त्वाचे आहेत?
कुठली जी निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावर लढली गेली पाहिजे, ही आमची पहिल्यांदा शहर विकास समितीची भूमिका आहे. आता ही जी निवडणूक आहे ही केंद्र सरकारशी संबंधित निवडणूक आहे. यामध्ये रेल्वेचे प्रश्न येतील, रे केंद्र सरकार ज्या योजना नांदेड शहरामध्ये चालवत आहे त्याच्याशी संबंधित येतील. तर रेल्वेच्या बाबतीमध्ये मात्र बिलकुल ड्रॅस्टिक काम झालेलं आहे, अतिशय उत्कृष्ट काम झालेलं आहे. फक्त दुहेरीकरण वगळता बाकी इलेक्ट्रिफिकेशनपर्यंत काम झालेलं आहे. अनेक जे प्रलंबित आमचे प्रकल्प होते ते मार्गी लागलेले आहेत, यात काही हे नाही. परंतु नांदेड शहरामध्ये जी अमृत दोन योजना चालू आहे, ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम जे चालू आहे, काम चालू आहे, परंतु ड्रेनेज लाईन टाकल्यानंतर जे रस्ते बनवायला पाहिजे ते मात्र बनवले जात नसल्यामुळं संपूर्ण शहराची अवस्था मोहिंजोदरो हरप्पासारखी झालेली आहे. संपूर्ण शहर खोदून टाकलेलं आहे. त्यामुळं तात्काळ या ठिकाणी ड्रेनेज लाईन केल्यानंतर ते रस्ते झाले पाहिजेत. त्यानंतर इथं औद्योगिकरणाला सगळ्यात मोठी चालना मिळू शकते, कारण इथं पाणी आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, औरंगाबादला पाणी नसतानाही त्या ठिकाणी उद्योग आहेत, पण इथं पाणी आहे. इथं कनेक्टिव्हिटी, आता विमानतळसुद्धा सुरू झालेलं आहे, विमानसुद्धा सुरू झालेलं आहे. तर या ठिकाणी शेतीवर आधारित उद्योग अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकतात. इथं कार्गो हबचा एक प्रश्न होता, म्हणजे प्रकल्प होता, विमान प्रशिक्षण केंद्रसुद्धा या ठिकाणी तयार होऊ शकते. आपल्याला आश्चर्य वाटेल, इथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियमसुद्धा आहे, गुरु गोविंद सिंगजी स्टेडियम आहे. तर दुर्दैवानं त्याचंही काम अर्धवट आहे. म्हणजे पाडतात बांधतात पाडतात बांधतात, म्हणजे टीका म्हणून नाही, विकास होतो आहे परंतु त्याला दिशा देणं आवश्यक आहे. तर विकासाच्या बा विकास ही अशी प्रक्रिया आहे की जी निरंतर चालणारी आहे, कोणी याच्यात समाधानी राहू शकत नाही. केंद्र सरकारनं नक्कीच काम केले म्हणून तर दोन हजार एकोणीस नंतर ते परत निवडून आलेले आहेत. परंतु आता शहरामध्ये जे लोकांच्या अपेक्षा आहेत की उद्योग असावेत, शेतीमालाला भाव, परंतु परवा त्यांनी जाहीर केले की बा आम्ही काय अनुदान देऊ कापसाला आणि तुमच्या त्या सोयाबीनला, त्यावरही थोडा शेतकरी नाराज आहे. यावर काम करावं लागणार आहे. परंतु विकास मागच्या दहा वर्षामध्ये समाधानकारक झालेला आहे, परंतु त्याला मेरिटमध्ये आणणं गरजेचं आहे. विकास मेरिटमध्ये आला पाहिजे.
सर, याच्यामध्ये अमृत योजनाचा जो उल्लेख केला तुम्ही, ती केंद्राची योजना आहे आणि त्याच्यामध्ये काय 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 होणं अपेक्षित आहे म्हणजे आणि सध्या कसं सुरू आहे काम इथं?
नाही, याच्यामध्ये हां सध्या काम चालू आहे, पार्टली काम चालू आहे. इथं थोडी टाकतात, तिकडे थोडी टाकतात, तिकडे थोडी टाकतात. याला कुठं जोडले अजून माहीत नाही.
पण योजना काय म्हणजे काय काम?
योजनामध्ये ड्रेनेज लाईन टाकली जाते, म्हणजे सिवरेज लाईन आहे पाणी वाहून जाण्यासाठी ड्रेनेज लाईन, ते वाहून एका जागी त्या ठिकाणी क्लिअर करणार आहेत ते. पण ती योजना तुकड्या तुकड्यामध्ये चालू आहे सध्या. ती पूर्ण कधी होईल, आता पावसाळा समोर आहे, पाऊस पडल्यानंतर काय अवस्था होईल शहराची, कारण सगळीकडे खोदून ठेवलेलं आहे. बरं, काही रस्ते केले ते अर्धवट केलेले आहेत. म्हणजे हे जर पूर्ण केले तर शहर सुंदर दिसणार, ड्रेनेज लाईनचा प्रश्न मिटणार आणि ते रस्ते झाले पाहिजे त्याच्यावरचे.
पण याच्यामध्ये काय अडचण आहे म्हणजे काय वाटते तुम्हाला, त्याच्यामध्ये काय अडचण आहे?
अडचण आम्ही आम्हाला जी माहिती अडचण आहे तर आपल्याला आश्चर्य वाटेल की ड्रेनेज टाकायला पैसे आहेत, वरचा रस्ता तयार करायला अजून निधी मिळालेला नाही. निधी कमतरता हे काम कुठेतरी अडलेलं आहे. मला वाटतं निधी मिळाल्यानंतर ते पण क्लिअर होऊन जाईल. निधीची अडचण आहे.
हे महापालिकेच्या अंतर्गत काम होणार आहे जोपर्यंत महापालिका हां ओके.
महापालिका केंद्र सरकारच्या मार्गदर्शनाखाली महापालिका काम करते, वेगळी त्या ठिकाणी हे आहे, परंतु त्यांना निधी मिळालेला नाही पुढच्या कामासाठी वर वरच्या रस्त्याच्या, हे असं ऐकून नाही. तो मिळाल्यानंतर मात्र चांगलं होईल.
सर, ओव्हरऑल इलेक्शन कसं सुरू सुरू आहे, स स प्रचार कसा सुरू आहे सध्या, काय त्याच्यावर सांगाल?
नांदेड शहरामध्ये सुरुवातीला असं वाटलं होतं की वन साईड इलेक्शन होईल बी जे पीकरता, परंतु हळूहळू ते दोलायमान झालेलं आहे. कधी इकडं परिस्थिती दुखत आहे, कधी इकडं परिस्थिती, कधी काँग्रेस, कधी बी जे पी, अशा प्रकारचं दोलायमान झालेलं आहे. त्यामुळं जे पूर्वी वन साईड अशोक चव्हाण साहेब आल्यामुळं होणार होतं, त्याच्यासाठी आता बी जे पीला थोडी मेहनत करावी लागेल, खास करून ग्रामीण भागामध्ये. म्हणजे वाटते तेवढी सोपी निवडणूक दोघांनाही नाही आहे.
बरं, याची काय कारणं असतील, काय वाटतं तुम्हाला
याची कारणामध्ये मराठा आरक्षणाचा एक आहे प्रश्न, शेतीमालाचा एक त्या ठिकाणी जे भाव घसरले, खास करून सोयाबीनच्या बाबतीत, कापसाच्या बाबतीमध्ये, आणि ओव्हरऑल काही नाराजी असू शकते, चव्हाण साहेबासोबत नाराजी असू शकते काही कार्यकर्त्यांची, ह्या सगळ्या गोष्टी असू शकतात.
सर? आणि बाकी इतर प्रश्नांमध्ये रोजगाराचा एक महत्त्वाचा विषय आहे नांदेडमधला ओव्हरऑल, तर कशा स्वरूपाचं इथं त्या संदर्भामध्ये विकास होणं अपेक्षित आहे किंवा रोजगार येणं अपेक्षित आहे, काय त्याच्याबद्दल सांगाल का?
सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की नांदेड हे उद्योगासाठी अतिशय सुंदर शहर आहे. सगळ्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर नांदेडमध्ये आहे. उद्योगाला जे लागतं ते सगळं आहे, फक्त राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे. खेचून आणतात ना विकास, तो विकास खेचून आणण्याची शक्ती त्या ठिकाणी सर्व लोकप्रतिनिधी असली पाहिजे, तो विरोधी पक्ष असो की सत्ताधारी असो, कोणी असो. कारण हा नांदेड हा श पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे, काँग्रेसची जबाबदारी याच्यामध्ये जास्त येते. तर का नांदेडसाठी म्हणजे उद्योगासाठी खूप चांगलं वातावरण आहे. सातशे एकोणतीस हेक्टरची या ठिकाणी कृष्णूरला जमीन आहे, परंतु कित्येक जमिनीवर फक्त वसाहत आहे, उद्योग नाही. आमच्याकडे परिस्थिती अशी आहे, वसाहत आहे. इथं फार मोठं त्या ठिकाणी पूर्वी कापड उद्योग होते. कापड उद्योगाच्या बाबतीमध्ये आमचं शहर मागे पडलं. सगळ्या मिल्स कापड उद्योगाच्या बंद पडल्या. उस्मानशाही मिल होती इथे फार मोठी, हजारो कामगार त्या ठिकाणी काम करत होते, ती पण बंद झाली. पण त्याला पर्याय म्हणून दुसरा उद्योग आला नाही. शेतीवर आधारित उद्योग होण्यासाठी खूप चांगलं. आमचं अर्धापूर जे ते केळीचं मार्केट आहे, फार मोठं केळीचं मार्केट आहे. असे अनेक शहर म्हणजे पूर्ण पाणी आहे शहरामध्ये, संपूर्ण जिल्ह्याला पाणी आहे. तर या ठिकाणी शेतीवर आधारित उद्योगाला खूप खूप संधी आहे.
याच्यामुळं इथल्या तरुणांचं स्थलांतर थांबेल का? काय विषय?
आपल्याला आश्चर्य वाटेल, म्हणजे मी काही नकारात्मक बोलत नाही आहे, इथले बहुसंख्य तरुण तरुणाचं स्थलांतर झालेलं आहे. पुण्याला तुम्हाला माहीत आहे, पुण्याला त्या ठिकाणी इथून पस्तीस ट्रॅव्हल चालतात, दोन रेल्वे तर आहेतच, पण पस्तीस ट्रॅव्हल चालतात जे नेहमी वेटिंगमध्ये असतात. याचा अर्थ असा आहे की इथं स्थलांतर झालेलं आहे. याला मूळ म्हणजे पूर्ण पॉलिसी जबाबदारी, उद्योगांचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. कारण I T parks वगैरे सगळे एका जागी जर तुम्ही निर्माण केले तर जिथं रोजगार आहे तिथं कोणी जाणार. मला तर वाटतं I T पार्कसुद्धा इथं आणण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. जसं औरंगाबादला काही प्रमाणामध्ये I T park अजून आला नाही, पण काही उद्योग तिथं आले, जसं स्कोडाचा वगैरे आला, पण तो पुन्हा परत गेला. पण उद्योग आलेले उद्योग टिकवणे, ते परत न जाणे आणि त्यांना सक्षम करणे ही सर्वांची जबाबदारी.
तर आता नवीन जे कोणी खासदार येतील निवडून, तर त्यांच्याकडून काय प्रायोरिटीच्या अपेक्षा असतील शहरासाठीच्या, काय वाटतं?
कुठल्याही खासदारांना जनतेचे जे बेसिक प्रश्न आहेत, जे रिलेटेड टू केंद्र सरकार आहेत, ते सोडवले पाहिजेत. लोकांना तुमच्या बाकीच्या राजकारणापासून काही हे नाही आहे, त्यांना त्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत, जसं आता आपल्याला सांगितलं की इथून पस्तीस ट्रॅव्हल चालतात, रेल्वेचे कधी कधी तिकीट मिळत नाहीत, रेल्वेचे काही प्रश्न आहेत, राहिलेले प्रश्न ते झाले पाहिजेत. उद्योगाच्या बाबतीमध्ये आहे आणि शहरामध्ये ज्या अशा योजना येतात त्या अर्धवट होऊ नयेत. आणली योजना तर पूर्ण त्या ठिकाणी करा.
धन्यवाद सर. धन्यवाद. सरांनी आपल्याला नांदेड शहराबद्दल एकूणच काय सुधारणा होणं अपेक्षित आहे किंवा खासदारांकडून नव्या काय गोष्टी येणं अपेक्षित आहे याबद्दल एक चांगलं विवेचन केलेलं आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.